नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचं आपला चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टमध्ये मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध कांदा मार्केट यार्ड कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पाहूया कांद्याला काय बाजारभाव भेटलेला आहे. सध्या जुन्नरला कांद्याची आवक कमी झालेली आहे, तर आज परिस्थिती काय असणार आहे, कांदा सरासरी भाव काय असणार आहे, उलटा गुलटी गोला कांदा याला काय भाव भेटणार आहे, तर आपण या व्हिडिओमध्ये बघू आणि लिलाव लवकरच सुरू होणार आहे. तर मित्रांनो, भरपूर शेतकरी आपला चॅनल पाहतात, पण भरपूर शेतकऱ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नाही. तर सर्वांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि जे बेल आयकॉन बटन आहे ते बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला कांद्याची सर्व घडामोडी, कांद्याची बातमी आणि कांद्याची लिलाव संदर्भात सर्व गोष्टी आणि व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्ही दिलेला प्रतिसाद त्याच्या मनापूर्वक धन्यवाद. जय शिवराय.
का चला बाळासाहेब, हो बाळासाहेब चला. तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीनशे तीस रुपये, तीनशे तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, तीनशे पन्नास रुपये, पंचावन्न साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे ऐंशी रुपये तीनवार. रमेश मार्क. दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे साठ रुपये रमेश मार्क. हे किती आहे? चारशे रुपये, चारशे दहा रुपये, चारशे वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, चारशे चाळीस रुपये, चारशे पन्नास रुपये, चारशे एकावन्न रुपये, चारशे एकावन्न रुपये एच मार्क. दोनशे पन्नास साठ सत्तर रुपये, दोनशे ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये तीन वार एस के डी मार्क. तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, तीनशे ऐंशी नव्वद रुपये, चारशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, चारशे दहा रुपये, चारशे दहा रुपये तीन वार. टाक हे मार्क.
ये मार्का.
दोनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये तीन वार. टाक रमेश मार्क. दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, वीस रुपये, दोनशे तीस चाळीस रुपये डी मार्क. चारशे रुपये, चारशे रुपये, पाच दहा रुपये, पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे एकवीस रुपये, चारशे एकवीस रुपये तीन वार. टाक याच्यामध्ये एच मार्क.
तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, तीनशे पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे एक रुपये, चारशे एक रुपये. हे मार्क
एक एक
किती? दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये तीन वार. टाक रमेश मार्क.
सात
तीनशे पन्नास रुपये, तीनशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, तीनशे साठ रुपये. किती आहे?
सात सात.
तीनशे सत्तर रुपये, तीनशे सत्तर रुपये तीन वार. याला टाक. अं, प्रकाश मार्क.
हे पाच होतं का रे?
तीनशे पन्नास साठ रुपये, तीनशे पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये तीन वार. याला टाक प्रकाश मार्क. चारशे रुपये, चारशे रुपये, पाच दहा रुपये, चारशे अकरा रुपये, पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे वीस रुपये. एच मार्क. एकशे पन्नास साठ सत्तर रुपये, ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये. डी मार्क. हे किती? दोनशे एकावन्न रुपये, दोनशे एकावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, दोनशे साठ रुपये. रमेश मार्क. दोनशे साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये तीन वार. एस के टी मार्क. हे किती? तीनशे साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये, तीनशे नव्वद रुपये. ते भुरके बिरके काढायचे ना त्याच्यातले. तीनशे नव्वद रुपये, तीनशे एक्क्याण्णव रुपये तीन वार. टाक हे मार्क.
तीनशे पन्नास साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये हे मार्क. दोनशे पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद रुपये, तीनशे रुपये, तीनशे दहा रुपये, तीनशे वीस रुपये, तीनशे एकवीस रुपये रमेश मार्क. तीनशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, तीनशे साठ रुपये, तीनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, तीनशे ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये शनिवार एस के डी मार्क. सर कोण? दोनशे पन्नास साठ रुपये, दोनशे सत्तर ऐंशी रुपये, दोनशे ऐंशी रुपये कर, दोनशे नव्वद रुपये, दोनशे नव्वद रुपये रमेश मार्क. हे किती उंडे? एकशे पन्नास साठ रुपये, सत्तर ऐंशी नव्वद रुपये, दोनशे रुपये डी मार्क. तीनशे पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, तीनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, तीनशे ऐंशी रुपये, तीनशे एक्क्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये रमेश मार्क. चारशे रुपये, पाच दहा रुपये, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा रुपये शनिवार एच मार्क. हे किती? तीनशे साठ सत्तर ऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये. तीनशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, तीनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, चारशे रुपये, चारशे रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा रुपये, चारशे दहा रुपये, चारशे अकरा रुपये, पंधरा रुपये, चारशे वीस रुपये, चारशे एकवीस रुपये एच मार्क.